शुभ संध्याकाळ. माझं नाव वरद Sachin Kadam. माझा आजचा विषय आहे आदर. मोठ्यांसाठी करणारा आदर. आजच्या या युगात मी बऱ्याच वेळेस बघतो, बरेचसे लहान मुलं म्हणजे मोठ्यांना उलटून बोलतात किंवा मग मोठ्यांचं म्हणजे फिलिंग्स समजून नाही घेत किंवा मग त्यांच्यावर चिडतात. पण हे का नाही समजून घेत की त्यांना पण वाईट वाटत असेल की आपण त्यांच्यावर चिडलो किंवा मग आपण त्यांना थोडं समजून घ्यायला हवं. एकदा काल काय झालं, एका आजीसोबत येत होतो मी मंदिरातून. मग त्या आजी येत होते, पण मधीच मागून सायकल आली. एक मुलाने सायकल घातली, म्हणजे सायकल जास्तच पुढे आणली, त्यांच्या पायातच झालं. मग त्या आजी बोलल्या, काय रे तू असं कमून चालव, थोडंसं थांबीत जाय. मग तो उलटून बोलला थोडं. मग आजीला पण दुःख झालं, मग मला हे पाहून पण दुःख झालं. मग मी म्हणलं की या अशा जमान्यात रिस्पेक्ट द्यायला पाहिजे ना आपण. युग किती बदलू पण रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे आपण प्रत्येक वडील झाल्या माणसांना. आपण किती जरी ग्रॅज्युएट झालो ना तरी आपल्या सक्सेसच्या मागं कोणी ना कोणीतरी वडील झाले माणूस असतंच. किंवा मग समजा आपली फॅमिली म्हणा किंवा आपले टीचर्स म्हणा, आपले कोणी असू ज्यांच्याकडून आपण काही शिकलेलो असू ते म्हणा, किंवा मग कोणी नवीन जरी भेटलं तरी त्यांच्याकडून काही ना काही शिकणं आहेच. तर माझं असं म्हणणं आहे की आपण नेहमी म्हणजे समजा आदर करायचा म्हणजे कसं जास्त गोड गोड बोलणं तसं नाही, तर फिलिंग्स समजून घेणं, त्यांच्यासाठी त्यांना जे पाहिजे ते देणं. म्हणजे ते दर गोष्टींमध्ये किंवा मग असं पैसा त्याच्यामध्ये ते खुश नाही होत. त्यांना प्रेम दिले पाहिजे, त्यांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांना कोणती गोष्ट पाहिजे, कशाची गरज आहे ती द्यायला पाहिजे ना. म्हणजे दर गोष्टीत आनंद नसतो, त्यांना ज्या गोष्टीत आनंद पाहिजे तीच गोष्ट म्हणजे आपण करायला पाहिजे त्यांच्यासाठी. आणि संतांनी पण म्हणलेलं आहे त्यांच्या अभंगांमध्ये की मोठ्यांचा आदर करायला पाहिजे नाही का. आपल्या परिवारातल्या वडीलधाऱ्यांशी पण आपण नीट बोलायला पाहिजे. समजा असं आपण हे पण म्हणतो, गणपतीचं एक म्हटलंय, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्यानयन त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. तर आपण पहिले माता पिता म्हणतो, हां, फक्त माता पिताच नाही आहेत, तर प्रत्येक जगातले प्रत्येक माता पिता आपल्यासाठी माता पिताच समानच असतात. तर आपण पहिले माता पितालाच मान देतो नाही का. मग आपण त्यांनाच उलटून का बोलायचं, म्हणजे समजा त्यांना दुःख का द्यायचं, त्यांच्या आनंदासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर मग आपण त्यांना पहिले मान दिला पाहिजे, नंतर विद्या द्यायला पाहिजे. विद्या गरजेची, पण त्याच्या पण अधिक गरजेचं आहे आपलं समजा आपल्या फॅमिलीला नीट सांभाळणं किंवा मग कोणी असो समजा, कोणी भेटलं नवीन नवीन जरी भेटलं तरी त्यांचं म्हणजे आदराने बोलावं असं. आणि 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 मोठे जे सांगतात आपल्या, ते आपल्या भल्यासाठी असतं. आपण ते शोधून काढायला पाहिजे की हे जे सांगताय त्याच्यामध्ये आपल्या भल्यासाठीच असतं, म्हणजे आपल्या समजून घ्यायला पाहिजे ती गोष्ट. मग एवढंच.